नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यात वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या अनोख्या सामाजिक उपक्रमाची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. मोरेनगर येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब देवरे यांनी वाढदिवस साधारणपणे साजरा करत केक, बॅनरबाजी आणि अनावश्यक खर्च टाळत वाचलेल्या खर्चातून त्यांनी मोरेनगर जिल्हा परिषद शाळेतील प्रत्येक वर्गासाठी उच्च दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे भेट दिले आहेत. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसह शाळेतील शिस्त राखण्यास मदत होणार आहे. यावेळी शाळा व ग्रामस्थांच्या वतीनं बाळासाहेब देवरे यांचा सत्कार करण्यात आला असून त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र मात्र कौतुक होत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
आज आपल्या मोरेनगर गावाचे प्रतिष्ठित नागरिक, म्हणजेच आपले सगळ्यांचे आवडते बाळासाहेब देवरे दादा यांचा आज वाढदिवस आहे. तर प्रथमतः आपण त्यांना आधी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया, मग पुढे जाऊया. ओके, सगळ्या मुलांनी बर्थडेच्या विश करायच्या. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर.
राम राम करी घ्या त्यातले भविष्य. यार पाणी पाहता.
दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या सगळ्यांतर्फे आरोग्यमय आणि खूप खूप शुभेच्छा.
होता आपल्या मोरेनगर गावाचे प्रतिष्ठित बाळासाहेब देवरे दादा यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त, वाढदिवस म्हणजे खरोखर वाढदिवसच ठरलाय. आणि आताच ते भाऊ म्हटले की त्यांना शतायुष्य लाभो, म्हणजे त्याच्यात आपला स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे आपला? की आपल्याला अधिक अधिक त्यांच्या संकल्पना पूर्ण हो आणि त्यांना चांगल्या चांगल्या संकल्पना सुचो, अशी पण त्यांना आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
ये, अलका ताई, ये.
Claps go.
असता तुम्ही.
नमस्कार करा.
जिल्हा परिषद शाळा मोरेनगर या शाळेचा खरं तर मी माजी विद्यार्थी आहे आणि इथं शाळेत शिक्षकांकडनं काही गुण घेत असताना त्याच्यातले काही गुण अवगुण दोघं गोष्टी माझ्यात आहेत. मग मी असाच एक निश्चय केला की प्रत्येक वाढदिवसाला कुठल्या नाही तर कुठल्या तरी शाळेला बॅनरबाजी न करता किंवा काही फोटो सेशन न करता काहीतरी शाळेला आपण माजी विद्यार्थी या नात्याने आपण काहीतरी त्या शाळेचं देणं लागतो. या देणं या भावनेने आपण आज रोजी वाढदिवसाचा इतर खर्च न करता शाळेला चौघ वर्गांना CCTV camera एक माजी विद्यार्थी म्हणून आणि आज वाढदिवसानिमित्त, माझ्या वाढदिवसानिमित्त आज ते लोकार्पण सोहळा आज केलेला आहे.